हाय, हॅलो, नमस्कार. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आता आधी कोणाची haircut झाला? अव्यांशचा, त्याच्यानंतर कृष्णाचा आणि आता माझी बारी आहे. ना मग संध्याकाळी. सो फायनली मी आज परत माझ्या हेअरला थोडासा कट करून आणले. थोडेसे वाढले होते जरा, मला पाहिजे होती थोडी फिनिशिंग, जे की मी करून आणली. आणि आत्ता वाजलेत, मी गेली होती 1:30, 1:45, 2च्या आसपास, 2 असं, आणि आता 3 वाजलेत. आणि अव्यांश पटकन चेंज करते. pasta बनवते, pasta. आणि एकदा कृष्णाला pasta खाऊ घालला घरचा. सगळं टाकू का रे वरून मसाला? बटर आण रे एक, चल बटर टाकून देतो. थोडंसं बटर ॲड करायचं. आता pasta मसाला टाकला आपण. का तुझं फोडलेलं संपलं नाही? मग फोडलेलं घे ना आधी. काय नको काय म्हणजे बघायचं नाही काय नाही डायरेक्ट. हां ठीक आहे, थोडंसं टाक बटर, जास्त नको टाकू. खाली काय पडतं? काय रे, काय झालं वरुण?
बॅग कुठली नेणार आहे तुम्ही म्हणून मी विचारलं.
हा मग काय म्हटलं?
तो म्हणतो मोठी नाही. मी म्हटलं जिन्यातनं चढ उतार करायचं आहे.
एक करा थोडंसं. पहिले टाकून दे मसाला. आधी पण टाकलं होतं त्याला शेजारी. तू हलू नको, व्हिडिओ चालू. नको उचकू ते, नको बाबा, कामाला वाढू आता का दुसरं काम करायचं मला.
ए बाळा, इथे रे, ए बाळा, इथे काय पाणी सांडलंय का?
ए बाबा नको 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 त्याला नाही, त्याला पाच सांडवलं तर मी पुसून घेतलं. जास्त झालं का?
ओलं ओलं दिसतंय खूप.
हो.
रिमोट घेऊन येईल बरं का स्वतःकडे.
ए रिमोट घेऊन जा तिकडं कृष्णा, त्याचं का नादी लागत तुम्ही?
रिमोट
घे ना थोडंसं व्यवस्थित घट्ट करू थोडं.
असं बोलण्याने तो काय थांबणार आहे का?
अव्यांश ते बाय आलं, तुझं काम करतो तुझा. कोण गेला काय ना?
बघ, तुला काय बघायचं आहे?
त्याला हे बघायचं मी काय करते.
बघितलं?
ते नाही, ते जास्त ओढायचं, ते जास्त महत्वाचं होतं त्याला.
मम्मी pasta करते. तू खाणार का pasta?
White sauce pasta.
नाही खाणार तू. चल मग.
आणू का रे वरून? ते गरम गरमच चांगलं लागेल.
तीन और
बस तेवढं.
तीनच.
फोर्क घे असे. ते 3 चमचे काढ असे. अजून एक. दोन दोन चमचे अजून दोन घे ना.
चार असेल. दोन अजून.
एक काय लागतं मला. त्याच्यात छान छान चमचे ठेवतो.
चार. काय एक, दोन,
हां,
हे बाई, चार.
तीनच आहे.
त्यातले तीन आहे, पण मोजून दाखवते एका दोन.
याला पूर्ण टेक्स्चर दाखव जवळ.
ते घेतलं नाही.
घेतलं का? दाखवतो तुम्हाला, दाखवते मी आता कसं केलाय pasta. हे बघा, तुम्हाला दिसतंय का? This is called.
मला एवढं नाही, एवढं पडत नाही. वाट्यातून घ्यायचं का?
हो मग तुम्ही राहू दे, पुसून घ्या फक्त कपडे. व्हाईट सॉस pasta वाटच पुसून घेते या याने पुस. आणि आज आम्ही नवीन आविष्कार करणार आहे. हे जे चीज स्लाईस आहे ना, चीज स्लाईस प्रत्येकाच्या याच्यावर ठेवणार, म्हणजे चीजी pasta दिसेल. Cheesy cheesy pasta, cheesy creamy pasta. हे बघा, एवढासा pasta जर बाहेर घ्यायला गेलो, स्विगी विगीनं ऑर्डर केला तर 200-250 रुपये आरामात लागून जातात
प्रत्येक
एका याची, एका डिशला. आणि आता इथं किती का खाना पोट भरून टेन्शन येते. कारण की
माझी
वा, केवढा मस्त त्याचं हे झालं.
का
नाही नाही, डायरेक्ट त्याच्यावर स्लाईस ठेवायची. बरोबर झालं टेक्स्चर? हे बघ.
झालं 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 झालं.
नाही, आता याच्यावर गरमागरम याच्यामध्ये स्लाईस ठेवायची.
मी टाकतो ना लगेच.
टाक.
टाकू का?
हा टाक, हा टाक.
अशी का? हा हा हा.
This is called cheesy pasta. तुम्हाला दाखवते जवळ. This is called cheesy pasta. हा हा.
वगैरे पण मारते तूच खा. चीज चीज.
ते मामाला देऊन येते. जा मामाला देऊन ये, त्याला गरम गरम खाऊ.
हा हा, मामाच कॉल चालू आहे. मला माहिती आहे मामाच कॉल चालू आहे.
टाकायचे.
थांब थोडंसं. चीज कटू राहिली. कटली चालेल ना थोडी?
हो मग एका माझ्या एवढं परफेक्ट नाही होत. ते तुझा घेऊ मला, तुला आधी आवडतं नाही आवडत म्हणून.
काय?
येस ना pasta, परत म्हणशील मी फिक्क आहे. टाक मला
तुला तुला
अजून एक ह्याची राहिली वाटतं अजून स्लाईस.
काय?
आता ही दोन झालं ना, अजून कर मग तुला.
हां.
And you're not taking any
तुला घेऊन या. चला वेश.
माझा बडी है.
This is we eat now cheese. Slice टाकायचं काम आणि इथे मी ऑलरेडी टाकलेला आहे तो चीज pasta. तुझा मी राईस बनवला तर तू खाल्ला का नाही खाल्ला? कसा झाला कृष्णा, आवडला का?
तुला खूप गोड होणार आहे ते. गरम आहे कृष्णा, एक काम कर ना,
का?
थांब राहू दे, मीच करतो.
काय घेतो त्याच्यामध्ये?
काळी मिरी कुठून आणतो त्याला करतो.
मला पण दे. This is my new haircut.
ए केस
काय झालं? ती बॉटल खाण्याची नाही, काळी मिरीची बॉटल दादा ती. खल म्हणजे काय रे?
हलवा.
घासला असन बघ. मस्त झालाय.
आवडायची.
अरे हे आणि असं अर्धवट कोणी सोडलं हे सगळं?
काय
हे चीज स्लाइस कसं काय बाहेर ठेवले सगळे?
तू जेव्हा पावभाजी करतो तेव्हा नाही राहत का? थांब आता खाऊ दे, भूक लागली.
बटर राहतं चीज स्लाइस.
आवडला?
अरे हे नाहीये रे तुझं बाळा,
फिक्कं वाटलं ना?
तिखट आहे तिखट.
हाय ना, व्हाईट सॉस pasta आहे म्हणून तो असं लागतो. आवडला पण. आता काळी मिरी आली ना, चव येईल जरा. तू बॉल कुठे आहे? घे, तूच बॉल शोधत होतो.
Bye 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 bye.
आपण घरी फोन करायचा का? घरी
म्हटलं बेडू कुठे?
आण गाडी, आण गाडी, आण आण ती गाडी आण.
बुरान भूर गाली गाली.
आणा हो गाडी आण. वरुण, pasta कसा झाला आता?
ठीक होता.
थोडा जसं काही तसं येतो चांगला होता.
ठीक होता? एवढा भारी बनवला तरी ठीक होता.
अगं फक्त त्याच्यामध्ये तू काळी मिरी विसरली, मेन म्हणजे मीठ विसरली.
आणि
हा, मिरची.
मीठ नसतं रे त्याच्यामध्ये.
थोडंफार मीठ असतं का?
काय झालं बाळा? ते संख्या 2 मिनिटं किसना. चल मला ते बॅग दे रे काढून वरून, मला भरून घेऊन बाबा. रात्रीचं त्याचं जेवणाचं आमकं तमकं त्याच्यातच वेळ होईल. आणि मग काय म्हणतो पाय बरं काय?
गाडी का ये, गाडी का गेलो का नाही म्हणतो.
अच्छा, करायचं राहिलं होतं म्हणून म्हटलं आता जाते तर व्लॉग एंड करते. तर काल pasta बनवला होता, होममेड pasta होता आणि कृष्णाला तो काही इतका आवडला नाही, कारण त्याला तिखट खायची सवय, पण व्हाईट सॉस pasta काही तिखट नसतो. पण मग म्हटलं ठीक आहे, तर व्हाईट सॉस pasta बनवला, खाल्ला. आणि मी haircut करायला गेले होते, मला 2-2.5 तास लागले, कारण तिथे वेटिंग पण होतं. आणि मग आल्या आल्या काही काही अव्यांश खिचडी बनवली, कारण वरून 2:45 वाजले, वरून काहीच बनवलं नव्हतं. आणि मग मी आल्याला पटपट बनवलं आणि मग आम्ही सगळ्यांनी pasta पण बनवला, त्याला खाऊ घातलं. आणि खूप चिडचिड झाली, कारण साध्या साध्या गोष्टीवरनं माझं <laughs> वरून जसं कधी कधी वाजतं आणि प्रत्येक हजबंड वाईफमध्ये ह्या गोष्टी होतातच. तर मग सगळं झालं व्यवस्थित, pasta वगैरे सगळं झालं छान. आणि म्हटलं चला व्लॉग एंड करते. तुम्हालाही जरी घरगुती pasta काय, तुम्ही बाहेरून कसं खूप कॉस्टली जातं, त्याच्यापेक्षा घरी खाल्लेलं परवडतं, बनवलेलं परवडतं आणि खाल्लेलं परवडतं. खूप क्वांटिटी पण छान येते आणि बाहेर कसं एवढंच याच्यामध्ये आपल्याला खूप कॉस्ट यायला लागतं, म्हणून मी घरी प्लॅन केलं होतं. याच्या आधी पण मी pasta बनवलेला, त्याचा राहिलेला मग तो बनवलेला. सो चलो, हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.